हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते. आता वार सांगायचं तर तुम्हाला काही गरज नाही आहे. बाराच होती काल आणि बुधवार होता. तर तुम्हाला सुरुवातीला सगळ्यांना ना ताईंनो तुळशी विवाहाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला इकडे आता मी आज लावणार आहे तुळशीची लग्न. तर तुळशीचे लग्न लावायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आरंभ झालेला आहे. तो पौर्णिमेपर्यंत असतो. यावेळेस ना तीनच दिवस म्हणजे आपल्याला मिळालेले आहेत तुळशीचे लग्न लावायला. तर पौर्णिमा लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे आहे, दोन दिवस पौर्णिमा आहे. तर अशा पद्धतीने तर मी ज्या दिवशी तुळशी बारस होती, म्हणजे ज्या दिवशी तुळशी विवाह होता त्याच दिवशी तुळशीचे लग्न लावून घेतली. तर इकडे तयारी बघू शकताय, टायमिंग खूप सारं झालेलं होतं आज. म्हणजे आज असं वाटत होतं की तुळशीचे लग्न लावून होतील का नाही होतील माहिती नव्हतं, पण चला म्हटलं सुरुवात तरी करूया. सुरुवात झाली केली की म्हणजे नाही का होतंच सगळं काम व्यवस्थित होतात. थोडं लेट होईल म्हटलं, पण चला. तर स साधारण साडेपाच पावणे सहा वाजलेले होते. समीक्षासुद्धा स्कूलमधून आलेली. समीक्षा स्कूलमधून आली म्हटलं की सहा वाजलेले असतात. तर मी गेल्या वर्षी पण तुळशीचे लग्न याच ठिकाणी इथे इथेच लावलेली होती पार्किंगमध्येच. आणि तशाच पद्धतीने म्हटलं चला आता म्हणजे साडी वगैरे नेसूया. गेल्या वर्षी मी पहिल्यांदा तुळशीला साडी नेसवलेली होती आणि या वर्षी आता म्हटलं चला आता काय आपल्याला माहिती झालेलं आहे कशा पद्धतीनं काय वगैरे साडी नेसवायची. सुरुवातीला काय केलं, तुळशीप्रमाणे मी उभा राहिले तिच्या जाग्यावर, म्हणजे नाही का असं तिच्यासारखं. आणि साडी कशी नेसवायची, नेसता पदर कुठून धरायचा ते जर पहिल्यांदा सुरुवातीला कळालं आपल्याला आणि तिच्या उंचीनुसार किती खोचायची हे जर आपल्याला समजलं ना की साडी पटकन अगदी दोन मिनटात साडी नेसून होते. माझी तर साडी बघू शकता तुळशीला पटकन आधी पहिल्यांदा नेसता पदर खोचून घेतला, उंची तिचं परफेक्ट माप घेतलं आणि चला म्हटलं आता साडी नेसवायला सुरुवात करूया. आणि जे तुळशी वृंदावन जे माझं आहे ना ते मी डब्यावरती ठेवले. तुम्ही पाहिलं असेल खाली एक डब्बा ठेवलेला आहे आणि त्या तुळशी वृंदावनाला ना एक दोरा बांधलेला आहे. तर ना दोरी बांधून घ्या एखाद्या म्हणजे नाही का असं पद्धतीनं, आणि त्याला म्हणजे तुम्हाला खोचता येईल. आणि पॅक बांधा जर असं म्हणजे तुळशी वृंदावन कशा पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं दोरा बांधावा लागतो, दोरी बांधावी लागते. माझे तुळशी वृंदावन सुरुवातीला जर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर बघितलं तुम्ही दोरा दोरी बांधलेली आहे आणि तिथून मग साडी वगैरे खोचली. ती दोरी जी होती ती किती जरी खाली ओढली ना कि किंवा कितीही तिला असं साडी नेसताना कितीही तिला हलवलं वगैरे तर ती सुटणारी नव्हती किंवा खाली येणारी नव्हती, खूप छान व्यवस्थित बसलेली होती. तर चला, साडी वगैरे नेसवण्यासाठी ना मला समीक्षाने मदत केली. म्हणजे काय होतं आहे, इकडे धर तिकडे धर, नाहीतर उलटं सुलटं पदर होतो एखाद्या वेळेस. तर त्याच पद्धतीनं तर पदर पहिला जो आहे तो सेट करून घेतला, पिनअप पहिलं केलं आणि त्यानंतर निर्या वगैरे करून घेतल्या. म्हणजे कसं होतं, पिनअप पहिल्यांदा केलं, किती पदर सोडायचा आहे किती नाही, त्या पद्धतीनं मग जी शिल्लक राहिलेली जी साडी आहे ना त्याचे मग निर्या वगैरे घालता येतात. आणि निर्या एकदा व्यवस्थित भरगच्च असं तुळशीला किंवा कोणत्याही आपण देवीला वगैरे ज्यावेळेस नेसवतो ना साडी, निर्या ज्या आहेत ना भरगच्च अशा पसरवून खालीसुद्धा असं जास्त सोडून चार बोटं असं अंतर, त्यावेळेस ती साडी खूप छान सुंदर दिसते. तर बघू शकताय साडी नेसवून झाली आणि तिथं ना ऊस वगैरे लावून घेतला. आणि जे आपलं डोकं म्हणतात ना, मान मानेचा आकार, खांदा वगैरे, तर मी दोन काट्या घेतल्या, त्या बांधून घेतल्या आणि तुळशीमध्ये असं खोचून घेतल्या, म्हणजे नाही का असं एक आडवी आणि एक उभी अशा पद्धतीनं. तर ते मग सेटअप वगैरे व्यवस्थित झालं, ऊस वगैरे पाठीमागे लावून घेतला. आणि जे आपलं मार्गशीर्ष महिन्यातलं जे आपण बघा मुखवटा वगैरे देवीला म्हणजे सजवतो, जे साहित्य असतं ना, दागिने आहेत, मुखवटा आहे, ते सगळं घेतलं. चला आता तेच जे आहे ते तुळशीला मी म्हणजे सजवणार आहे त्यानेच. आणि तुळशीसाठीच मी एक चुनेरी आणलेली होती गेल्या वर्षी, ती चुनेरी मी जपून ठेवलेली. दरवर्षी साहित्य प्रत्येक असं नवीन आणायची काही गरज नसते ताईंनो. जर आपल्याला वाटलं जुनं झालेलं आहे किंवा आता यावर्षी आपण नवीन डिझाईनचं नवीन काहीतरी घेऊया तरच घ्यायचं ताईंनो, नाहीतर दरवर्षी त्याला बदलत वगैरे बसायचं नाही. चुनेरी नवीनच होती, मुखवटासुद्धा मी गेल्या वर्षीच नवीन आणलेला होता. तर चला छान वाटत होतं. आणि दागिनेसुद्धा ना, हा जो हार घातला आहे ना गळ्यामध्ये तो माझा आहे, बऱ्याच वेळा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये पाहिला असेल. आणि मंगळसूत्र मी माझ्यासाठी घेतलेलं होतं आवडीनं, एका साडीवर फक्त मॅच होतं किंवा ते छान दिसतं, पण मी तेव्हापासून म्हणजे देवीलाच वगैरे घालते. जी गोल गोल मण्यांची माळ आहे ना, जे की आपण बोरमाळ बोलतो बघा गावाकडे, तर ती घातलेली आहे. आणि तशी माळ आपल्याला घातली तर चांगली दिसत नाही, पण असे ज्यावेळेस देवीला घालतो ना, देवीचं रूप आणखीनच उठून दिसतं. देवीला दागिने वगैरे घालून नटवून सजवून ठेवलं आहे. आणि आता मी काही बनवते तर तिचा कंबरपट्टा, माझ्याकडे ना कंबरपट्टा नाही आहे, तर बाजूबंद होता, त्या बाजूबंदाला अशा लांब अशा दोऱ्या बांधल्या आणि तोच बाजूबंद कंबरपट्टा म्हणजे त्याचा बनवला आणि कमरेला बांधून घेते. तोपर्यंत इकडे ना समीक्षाला मी हार बनवायला लावलेला आहे, जस जे की आपल्याला तुळशीचे लग्न झाल्यानंतर तिच्या गळ्यामध्ये हार घालायचा आहे. तर तो हार बनवायला मी समीक्षाला सांगितलेला आहे आतमध्ये. आणि तोपर्यंत इकडे बघा तुळशी आपली नवरी जी आहे ती नटवून तयार झालेली आहे. आणि तर ताईनं तुम्ही म्हणाल साडी वगैरे का नाही घातली, तर एवढं धावपळ, एवढी ही सगळं कामं, त्याच्यामुळे ना गाऊनवर म्हटलं चला पटपट पटपट आधी देवी सगळं जे काय आहे ते आवरून घ्यावं आणि नंतर आपल्या देवपूजेच्या वेळेला मग साडी वगैरे नेसता येईल. तर चला इकडे ना चुनरी वगैरे घातली, कंबरपट्टा वगैरे आहे तो लावून घेतला. आणि अजून बरीच कामं होती, लायटिंग वगैरे लावायची होती, दिवे लावायचे होते, त्याचबरोबर पूजेचं जे काही साहित्य होतं ते जमा करायचं होतं. आणि बरीचशी तयारी मी आदल्या दिवशीच केलेली. जसं म्हटलं मला आज म्हणजे तुळशी बारशी दिवशीच लग्न लावायची होती, तर त्यामुळे ना तयारी बरीच सारी करून म्हणजे नाही का बाहेरचं जे काही साहित्य आपल्याला विकत आणायचं होतं ते आदल्या दिवशीच मी आणून ठेवलेलं होतं. तर आयत्या वेळेला म्हटलं नको गडबड वगैरे व्हायला. तर इकडे हे झेंडूच्या माळा ज्या आहेत ना प्लॅस्टिकच्या, ह्या खूप भारी म्हणजे दिसतात बरं का. प्रत्येक कार्यक्रमात असू दे, देवाचा म्हणजे असू दे, काही असू दे, खूप छान म्हणजे डेकोरेट होतात. सुरुवातीला मी उसाला लावल्या, पण त्याच्यापेक्षा म्हटलं जर म्हणजे चांगलं दिसत नव्हत्या, तर नंतर अशा पाठीमागे उभ्या सोडून दिल्या, खूप छान दिसत होत्या. तर प्रसादासाठी केळी आणि पेढे आणलेले होते. फराळ काही नव्हतं घरामध्ये, म्हणजे जे घरामध्ये होतं ना ते सगळं आपण उष्ट केलेलं किंवा ताजं नव्हतं. ताजं फराळ अजून बनवायचं आहे ताईंनो, पण जाऊ दे म्हटलं आता जे काय आहे फळं म्हणजे आणलेले आहेत आणि पेढे आणलेले होते, तर तेच नैवेद्य म्हणजे दाखवावा. आणि सगळं साहित्य जमा करून घेतलं, विड्याची पानं वगैरे, पूजेचं जे काही साहित्य लागतं ते हळदी कुंकू पाणी जे काही असेल ते सगळं जमा केलं. आणि पहिल्या तर रांगोळी काढून घेते. पूजा मात्र मी साडी घालूनच करणार आहे, छान असे तयार होऊनच पूजा करणार आहे. पण पूजेची आधीची ती काय जी काय तयारी आहे ना, धूप अगरबत्ती कापूर जे काय आहे ते सगळं आधी जमा करून घेते आणि रांगोळीसुद्धा घालून घेते. बरं पडतंय म्हटलं, जरासं वेळ पण होता. तर रांगोळी मात्र साधी सिंपल, आता फारसा वेळ नसतो, एवढा घाई गडबडीत कोण एवढं डिझाईनचं वगैरे रांगोळी काढणार, आणि आपल्याला स्वयंपाकसुद्धा संध्याकाळचा करायचा असतो, तर त्यामुळे तर रांगोळी काढून घेतली पाटाच्या समोर, तुळशीसमोर. आणि इकडे बाहेरसुद्धा पाणी मात्र मी अंगणामध्ये ना अगदी तीन वाजता शिंपडून घेतलेलं. म्हटलं जर उशिरा मारलं तर मग ते चिखल होऊन जाईल, जरासं तीन वाजता मारून घेतलं होतं पाणी, त्यामुळे ते बऱ्यापैकी सुकलेलं होतं आणि छान वाटत होतं अंगणामध्ये तीन वाजता पाणी शिंपडल्यावर. इकडे अंगणामध्ये पण छोटीशी रांगोळी काढून घेतली. अगदी घरामध्ये लग्न आहे असं वाटत होतं, इतकं छान वातावरण झालेलं, मस्त सुगंधी प्रसन्न आनंददायी इतकं छान वाटत होतं. आणि तयारी ही बघून तर असं वाटत होतं खरंच घाई गडबड इतकी चालू होती की असं वाटत वाटत होतं की घरामध्येच लग्न आहे. पण खरंच ताईनो काही का म्हणेना, तुळशीचं लग्न ज्यावेळेस लाव म्हणजे लावते ना मी दरवर्षी आता पाहते मी, तर इतका आनंद त्या दिवशी असतो ना का काय माहिती. आणि अगदी तिथंच तिच्याजवळच बसून राहावंसं वाटतं. आणि इकडे बघा तोपर्यंत आमच्या समीक्षा मॅडमनी खूप छान तयारी, म्हणजे इतकी मदत होते ना विचारूच नका. म्हणजे नाही का छोटी मोठी कामं असतात ना ती तिला पण आवडतं म्हणजे करायला. देवाचं काही का करायचं म्हटलं की ती अगदी पुढे होऊन करते. बाकी तिला घरातलं म्हणजे किचनमधलं काम वगैरे काही आवडत नाही किंवा झाड लोट असली कामं तिला अजिबात आवडत नाही. पण देवपूजेची कामं म्हटलं की पुढे होऊन करते, तिला आवडतं ते आणि त्याच्याबद्दल तिला जाणून घ्यायलासुद्धा ते आवडतं. दिवे लावले सगळ्या अंगणामध्ये तिने मस्तपैकी. आणि त्यानंतर इकडे बघू शकताय मी बायोटिकचं मॉइश्चरायझर लावलेलं आहे पहिल्या चेहऱ्याला आणि ते चांगलं सुकलेलं आहे, सुकून द्यावं लागतं. आणि त्यानंतर मग फेअर अँड लवली लावलेली आहे. मग तुम्ही कोणतीही क्रीम लावा. आणि त्यानंतर पावडर वगैरे लावली, केस विंचरले, मस्तपैकी तयार झाले. आणि इकडे बघू शकताय आपली ही नवरी पण नटून तयार झालेली आहे.
ताईंनो या तुम्ही पण माझ्या तुळशीच्या लग्नाला सगळेजण. तर इथे बघा आमची नवरी नटलेली आहे. तर दिवे वगैरे लावून घेतले, रांगोळी पण काढली आणि मी सुद्धा तयार झाले. आणि पूजेची आता तयार म्हणजे पूजेला मी सुरुवात करणार आहे. गणपती बाप्पाची ही आपलं जे काही पूजा आहे ती विधी म्हणजे पूजा विधी आहे ती मी आता तयारी करून घेणार आहे इथं. आणि त्यानंतर मग आपण लग्न लावूया तुळशीची. तर चला मग ताईंनो, समीक्षाने पण मदत केली बरं का, शाळेतून आल्यापासून तिने मदत केली आहे. आणि चला झाली आता जवळपास. सात्विक दादा गेलाय आमंत्रण द्यायला शेजारी सगळ्यांना, तर तो येईपर्यंत थोडीफार मी पूजा आवरून घेते. तर ताईंनो आपण कोणतीही पूजा करतो, देवपूजा असेल कोणतीही पूजा असेल तर त्या पूजेला बसायला ना बसकर घ्यायचा आहे किंवा पाटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी तर बसकर घेतलेला आहे बसायला. आणि त्यानंतर पूजेचं साहित्यसुद्धा बरंचसं अजून मला आणायचं होतं घरातून, जसं की झेंडूची फुलं, हार, त्याचबरोबर ओटी राहिलेली होती, नारळ राहिलेला होता, म्हणजे असं थोड्याशा मोजक्या अशा काही गोष्टी राहिलेल्या होत्या. इथं बसलं पूजा करायला की आठवल्या म्हणजे आपली ओटी राहिलेली आहे भरायची वगैरे. तर ओटीमध्ये ना एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, असा प्लेन प्लेन ब्लाऊज पीस घ्यायचा, त्याच्यावरती तांदूळ म्हणजे घ ठेवायचे. त्यानंतर आपलं खारी खोबरं, एक रुपयाचं नाणं, फूल, त्याचबरोबर आपलं विलायची ठेवू शकता, लवंग ठेवू शकता. आणि जे काही आपलं ओटीचं साहित्य बघा एक दहा वीस रुपयाला पॅकेट भेटतं बाहेर ओटीचं, तर त्यामध्ये आरसा आहे, बांगड्या आहे, त्याचबरोबर काळमणी असतात. तर हे सगळं साहित्य त्याच्यावरती ठेवायचं. आणि तुळशी लग्न लावायला महत्त्वाचं म्हणजे तुळशीला जे आवडतं ते चिंच, आवळा, बोरं हे साहित्य आणायचे. तर ते मी आणलेलं होतं. मंगळवारी बाजार होता आमच्या गावचा, तर त्या बाजारातून मी येताना फुलं वगैरे आणि ते देवीचं म्हणजे साहित्य सगळं जे काही ओटीचं होतं ते घेऊन आलेली. तर ओटी भरली. ओटी भरताना जसं आपण आपली ओटी भरतो त्याच पद्धतीने देवीची ओटी भरायची, वरून खाली असं दोन तीन वेळा करायचं आणि त्यानंतर तिच्या ओटीमध्ये ठेवून द्यायचं खाली पदरावरती. तर त्यानंतर इकडे कलश पूजन करून घेते. जसं आपण बघा म्हणजे लग्नामध्ये सुद्धा कलश असतो बघा ताईंनो पाटावरती तुम्ही. त्यानंतर गणपती बाप्पांची पण पूजा केली जाते, परत सर्व देवांची पण एक सुपारी असते, त्या देवांची पूजा केली जाते. तर त्याच पद्धतीने इथं सुद्धा आपण एक कलश मांडायचा आहे, गणपती बाप्पांची पण पूजा करायची आहे. कोणतीही देवपूजा कर करण्या अगोदर ना पूजे आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करतो, तर ते गणपती बाप्पांची म्हणजे सुपारी ठेवायची, त्या सुपारीची पूजा करायची. कलश भरून घेतला, कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, सुपारी आणि अक्षदा टाकल्या. कलशाला पाच हळदी कुंकाच्या बोट्या वडायच्या आहेत खालून वरच्या बाजूने. तर अशा पद्धतीने हा कलश ठेवून द्यायचा. त्या पिढ्याची पानं पाच किंवा आंब्याचा ढाळा वगैरे ठेवायचा आणि वरती नारळ ठेवायचा. कलश झाला की त्यानंतर बालकृष्णाची पूजा करून घ्यायची. म्हणजे पूजा नाही म्हणजे मांडणी आपण करतोय, अजून पूजा वगैरे नाही पण मांडणी करतोय. तर बालकृष्णांना मी सकाळी अभिषेक वगैरे घालून देवपूजा चांगली केलेली होती, पण आता संध्याकाळी म्हटलं चला चांगलं फक्त पाण्याने स्नान घातलं आणि स्वच्छ पुसून त्यांच्या त्यांच्या जाग्यावरती म्हणजे मांडून ठेवून दिलं. त्यानंतर इकडे मध्येच बघा अक्षदा तयार करून घेतल्या, हळद आणि हळदी कुंकू टाकलं, थोडंसं पाणी टाकायचं, पाण्याचं शिंतोड्यातून ओल्या करायच्या अक्षदा आणि त्याचबरोबर आपली जी काही गुलाबाची फुलं किंवा झेंडूची फुलं असतील तर त्याच्या पाकळ्या करून असं अक्षदामध्ये मिक्स करायच्या आणि अक्षदा करून मी ह्या बाजूला ठेवून दिलेल्या होत्या. आणि बाकीची जी काही पूजा आहे ना खाली पाटावरती गणपती बाप्पांची, आपली बालकृष्णांची, त्याचबरोबर सर्व देवांची, कलशाची ती पूजा करून घेतली. ती व्हिडिओ क्लिप बघा मिस झाली. त्यानंतर इकडे लगेच तुळशीची पण पूजा करून घेते. तुळशीला पाणी घातलं आणि सगळ्या फांद्यांना तुळशीच्या ना हळदी कुंकू लावायचं, हळद वगैरे लावायची सुरुवातीला आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं. तुळशीचा मुखवटा जो आहे त्या त्या पण मुखवट्याला ओला गंध लावायचा, छानपैकी हळदी कुंकू वगैरे लावायचं आणि तुळशीची पण पूजा करून घ्यायची. तर अशा पद्धतीने सगळी माझी ही पूजा झालेली आहे. अक्षदा पण तयार करून झालेत. तर सात्विक दादा गेलेला आहे आता आमंत्रण द्यायला. जी काही एवढी थोडी थोडीफार म्हणजे राहिलेली इकडं तिकडं पूजा जी आहे ती आवरून घेते. सगळी मुलं आलेली होती, जेवढी काही मुलं आलेली होती ना त्यांना गंध लावायचा आहे आणि ज्या काही सुवासिनी आलेल्या असतील ना त्यांना हळदी कुंकू लावायचं. तर अशा पद्धतीने सगळ्यांना आधी हळदी कुंकू, अष्टगंध, परत नाम गंध वगैरे मुलांना लावून घ्यायचा. जेंट्स लोकांनी पण नाही का त्यांना पण नाव गंध लावायला सांगायचा. तर अशा पद्धतीने सगळी आमची तयारी झाली. सगळ्या लेडीज बघा आलेल्या आहेत तिथं. तर त्यानंतर ना आम्ही गडबड म्हणजे असतेच बघा, फटाके वगैरे फोडणे, परत अक्षदा वाटणे, मुलांची गडबड वेगळीच, आपली गडबड वेगळीच, म्हणजे सगळी जशी लग्नाची घाई आपण असते ना तस त्याच पद्धतीनं तुळशीचे लग्न लावायला सुद्धा घाई होते बरं का ताईंनो. आणि बाहेर बघू शकता जास्त असा काय अंधार पण नव्हता पसरलेला, पण माझी अशी इच्छा होती की आणि का लक्ष्मी येण्याच्या वेळेलाच आपण तुळशीचे लग्न लावायचे, जास्त उशिरा पण नको आणि जास्त लवकरही नाही बरोबर वाटत. अगदी साडेसहा सात सात साडेसातच्या दरम्यान बरं वाटतं लग्न लावायला तुळशीची. तर इकडे लगेच बघा मुलांनी समीक्षाने आरती घेतलेली होती, आरतीचं ताट पण मी बनवलेलं होतं, ते लगेच तिने बघा ओवाळायला सुरुवात केली. इकडे अंतरपाट धरलेला आहे मुलांनी आणि त्याचबरोबर अक्षदासुद्धा म्हणजे मंगलाष्टिका मी मोबाईलवरती म्हणजे नाही का ते आपला ब्लूटूथ साऊंड असतो छोटासा, तर त्याच्यावरती लावलेला. तर मस्तपैकी इथं मंगलाष्टिका चालू झालेल्या आहे, तुळशीचं लग्न चालू झालेलं आहे आणि आपल्या अंगणामध्ये ना तो अक्षदा अशा पडलेल्या चांगल्या असतात ताईंनो. तर चला इकडे आम्ही आता मंगलाष्टिका वगैरे म्हणून घेतो. त्याचबरोबर आरतीसुद्धा मंगलाष्टिका झाल्यानंतर आरती म्हणायची, फटाके वगैरे फोडायचे आणि जो काय आपण प्रसाद ठेवलेला आहे, केळी असेल, पेढे असेल, फळं कोणतेही असेल, फराळ असेल दिवाळी, तर ते वाटायचं आहे. आणि सुवासिनींनासुद्धा हळदी कुंकू वगैरे लावायचं आणि ज्या काही सुवासिनी आलेल्या आहेत त्यांनी ना आपल्या न नवरी नवरदेवाला पण हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. तर अशा पद्धतीने हे तुळशीचे लग्न लावलेले होते मी. तर बाहेरून हा लुक बघू शकता, अशा पद्धतीने हे दिसत होतं. आणि एवढी माणसं आमच्या म्हणजे इथं आज आजच्या दिवशी ना तीन तुळशीचे लग्न झाली, तर तिन्ही घरी एवढी माणसं सगळी जेवढी आहेत ना तेवढी तिन्ही घरी फिरत होतो आम्ही. तर मस्त लग्न लावल्यानंतर छान वाटत होतं. आणि त्यानंतर सात्विक दादाने बघू शकताय जो काही हार होता तो तुळशीला घातलेला आहे. तर घरातला जो काही आपला मुलगा असतो ना त्या मुलाने लग्न झाल्यानंतर तुळशीला हार घालायचा असतो.
तर चला इकडे आरती वगैरे चालू झाली. आरतीमध्ये गणपती बाप्पांची आरती आणि तुळशी मातेची आरती एवढ्या दोन आरत्या म्हटलं आणि झालेलं आहे. बघू शकताय अशा पद्धतीने छान असा लुक दिसतोय आणि लाईटिंग वगैरे लावलेली होती खाली पण असं तुळशीला वगैरे. इतकं छान वाटत होतं ना, काय म्हणजे प्रसन्न वाटतं ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने छान असं सजवतो. खरंच ताई ना रोषणाई सगळं दिव्यांनी वगैरे प्रकाशमय झालेलं होतं. सगळं लाईटिंग वगैरे सगळं घरच उजळून निघालेलं होतं आणि तुळशीचं रूप तर बघू शकताय, खूप छान मस्त दिसत होतं. नवरेसुद्धा अगदी छान नटली सजली होती. आणि नवरी नवरदेवाला ना मी बासिंग पण आणलेले होते. छोटे छोटे बाजारात ना दहा दहा रुपयाला बासिंग भेटतात बघा, गणपतीचे आणि सरस्वतीचे. तर ते दोन बाशिंग आणायचे, तर ते बासिंग पण ठेवायचे तुळशीला. ते बासिंग एखादं बांधून घ्यायचं. तरच बघू शकता हळदी कुंकू वगैरे लावलं तुळशीला आणि थोडेसे फोटो काढले तिच्यासोबत. तर चला व्हिडिओ आजचा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.